नमस्कार, मी अनिल जगताप. आज आपल्यासमोर येण्याचं प्रमुख कारण आहे चालू वर्षाचा पीक विमा. जसे की आपण सर्वजण जाणता, चालू वर्षी राज्य शासनानं एक नवीन पीक विमा योजना आणलेली आहे आणि या पीक विमा योजनामध्ये नुकसान भरपाईच्या देण्याच्या ज्या पद्धती आहेत त्यात बदल केलेला आहे. केवळ पीक कापणी प्रयोगाद्वारे यावर्षी पीक नुकसान भरपाई मिळणार आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोग म्हणजे काय असतो, त्यातून कशा प्रकारे नुकसान भरपाई दिली जाते हे माहीत व्हावं याच्यासाठी मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. जसं की आपण सर्वजण जाणता, यावर्षी धाराशिव जिल्ह्यातील 2,66,000 शेतकऱ्यांनी 4,93,000 अर्जाद्वारे 3,96,000 हेक्टरवरील आपली पिके संरक्षित केलेली आहे. याच्यासाठी जी कंपनी आहे ICICI Lombard, त्या कंपनीला केंद्र, राज्य आणि शेतकरी हिस्सा मिळून 130 कोटी रुपये गेलेले आहेत आणि एकूण पीक विमा संरक्षित रक्कम आहे 2224 कोटी रुपये. आता राज्य शासनाने जो निर्णय दिलेला आहे किंवा नवी पीक विमा योजना आणलेली आहे त्यात पीक कापणी प्रयोगाआधारे 50% आणि सॅटेलाइटद्वारे, उपग्रहाद्वारे जे छायाचित्र, जे फोटो निघणार आहेत त्याचं तांत्रिक विश्लेषण करून 50% रक्कम देण्याचं धोरण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आता आपण सोयाबीन या पिकाचा पीक कापणी प्रयोगासंदर्भातील माहिती घेऊया. यावर्षी सोयाबीन पिकाला पीक विमा संरक्षित रक्कम 58,000 रुपये इतकी आहे. म्हणजे आपल्या पिकाचं जर पूर्ण 100% नुकसान झालं तर आपल्याला एक हेक्टरला 58,000 रुपये इतके मिळणार आहेत. आता पीक कापणी प्रयोग कसा केला जातो हे आपण पाहूया. पीक कापणी प्रयोग हे जिल्हा स्तरावरती एकूण 504 प्रयोगाद्वारे केले जाणार आहेत. एकूण 42 महसूल मंडळामध्ये प्रत्येकी 12 प्रयोग केले जाणार आहेत. आतापर्यंत धाराशिव जिल्ह्यातील 7 महसूल मंडळामध्ये 84 पीक कापणी प्रयोग झालेले आहेत. दुर्दैवाने केवळ एक महसूल मंडळ सोडलं तर 6 महसूल मंडळामध्ये उत्पादन आपल्याला जे काही येणं अपेक्षित आहे त्यापेक्षा जास्तीचं आलेलं आहे. पीक कापणी प्रयोग करताना एखाद्या शेतकऱ्याची जमीन निवडल्यानंतर त्याच्या शेतामध्ये 10 बाय 5 चौरस मीटरचा एक चौरस तयार केला जातो आणि त्यामध्ये जे काही सोयाबीनचं पीक आहे ते काढलं जातं. त्यानंतर त्याच्यातले सोयाबीनच्या बिया वेगळ्या केल्या जातात आणि त्या 10 बाय 5च्या चौरस मीटरमध्ये एकूण किती सोयाबीन निघालं हे त्या ठिकाणी पाहिलं जातं. त्यावरून एक हेक्टरचा अंदाज लावला जातो. अशा प्रकारे एका महसूल मंडळात 12 प्रयोग केले जातात.
हे प्रयोग करत असताना पीक विमा कंपनीचे अधिकारी, कृषी सहाय्यक, तलाठी आणि शेतकरी उपस्थित असतात. हा प्रयोग चालू असताना शेतकऱ्यांनी घ्यावयाची दक्षता म्हणजे त्या चौरस मीटरमधलं सोयाबीन काढल्यानंतर जे काय बिया येतील, जे काय सोयाबीन येईल, त्यातलं फुटकं सोयाबीन असेल, कोंब निघालेलं सोयाबीन असेल, हे बाजूला काढलं जावं, जेणेकरून आपलं जास्तीत जास्त उत्पादन हे कमी येईल. तसेच त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे कंपनी 10% मॉइश्चर धरलं जातं, ते 30% पर्यंत धरलं जावं. कारण आपण पाहतोय, एखाद्या हमीभाव केंद्रावरती आपण सोयाबीन घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी मॉइश्चर तपासल्यानंतरच ते घेतात. अशा पद्धतीनं निघालेले जे काय सोयाबीन आहे त्याचं मोजमाप केलं जातं आणि राज्य शासनाचं जे काय अपेक्षित उत्पादन आहे, अर्थात गेल्या 7 वर्षामध्ये 5 वर्षात सर्वाधिक उत्पादनाची वर्ष धरली जातात, त्याची सरासरी काढली जाते आणि आपलं जे सूत्र आहे उंबरठा एकूण नुकसान भरपाई देण्याची जी पद्धत आहे, एकूण नुकसान भरपाई बरोबर उंबरठा उत्पन्न उणे अपेक्षित उत्पादन भागिले उंबरठा उत्पादन गुणिले पीक विमा संरक्षित रक्कम गुणिले 25 या सूत्रानुसार त्या ठिकाणी प्रत्येक महसूल मंडळातली नुकसान भरपाई काढली जाते. आता काही जण सांगतात की 0% उत्पादन दाखवलं जावं. त्या ठिकाणी प्रयोग करणारे पीक विमा कंपनीचे अधिकारी या गोष्टीला कधीच मान्यता देणार नाही. हे कराय की यावर्षी धाराशिव जिल्ह्यात प्रचंड अशी अतिवृष्टी झाली आहे, प्रचंड प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान झाले, शेतकरी अतिशय हवालदिल आहे. जी काय शासकीय मदत येणार आहे SDRF NDRFच्या निकषाप्रमाणे आणि दुष्काळ संहिता 2016 प्रमाणे ते अत्यंत तोकडी आहे. 8,500 रुपये प्रति हेक्टर आणि 2 हेक्टरचीच केवळ मर्यादा आहे. त्यामुळं आता स्वाभाविकपणानं शेतकऱ्याचा कल पीक विमा नुकसान भरपाईकडे आहे आणि त्याकडे शेतकरी डोळे लावून बसलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये पीक कापणी प्रयोग व्यवस्थित झाला पाहिजे, कमीत कमी उत्पादन आलं पाहिजे. त्याचबरोबर दुसरे 50% शेतकऱ्याला उत्पादन हे सॅटेलाइटद्वारे जे काही छायाचित्र येतील त्याचं तांत्रिक विश्लेषण करून 50% अर्थात 29,000 रुपये रक्कम देण्याचं धोरण राज्य शासनानं अवलंबलेलं आहे. आपल्याला माहीत असेल, राज्य शासनानं महा ॲग्रिस्टिक या कंपनीबरोबर करार केलेला आहे आणि सॅटेलाइटचे संपूर्ण अधिकार त्या कंपनीकडे दिले गेले आहेत. या संदर्भात कसं विश्लेषण केलं जाणार, त्यांची तांत्रिक मुद्दे काय आहेत याचा शासन जो 24 जून 2025ला शासन निर्णय निघालाय त्यात कुठेही उहापोह नाही. मी कृषी आयुक्त कार्यालय पुणे येथून माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु माहिती दिली जात नाही. आता काही जण सांगतात की धाराशिव जिल्ह्यामध्ये 30 ते 35 हजार रुपये हेक्टरी उत्पादन मिळायला काहीच हरकत नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार जर हे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालं तर त्यांच्या तोंडात साखरच. परंतु आपल्याला हेही माहीत असेल, राज्य शासनानं 80-110चा फॉर्म्युला अवलंबलेला आहे. हा फॉर्म्युला काय सांगतो की आपल्या इथं ICICI Lombard कंपनीला 130 कोटी रुपये रक्कम जमा झालेली आहे, म्हणजे ती 100% रक्कम झाली. जर या जिल्ह्यातली पीक नुकसान भरपाई 144 कोटी रुपये झाली समजा, तर 143 कोटी रुपये पीक विमा कंपनीला द्यावे लागतील आणि वरचा एक रुपया अर्थात 1% भाग राज्य शासनाला द्यावा लागेल. साधारणपणे 30 ते 35 हजाराच्या हिशोबाने यावर्षीची पीक विमा संरक्षित रक्कम 2224 कोटी इतकी आहे. अर्थात 1200 1250 कोटीपेक्षा जास्त नुकसान भरपाई मिळेल 30-35 हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे. त्यातले 143 कोटी पीक विमा कंपनी देईल, उर्वरित 1000 ते 1100 कोटी राज्य शासन देईल का हेही पाहणं आपल्याला जास्त महत्वाचं आहे. आजच राज्य शासनानं शेतकऱ्याच्या प्रतिटनावर 15 रुपये दर लावलेला आहे. यावरून राज्य सरकारची काय आर्थिक अवस्था आहे याची आपल्याला कल्पना येईल. एकंदरीत यावर्षीची पीक नुकसान भरपाई देताना राज्य शासनाला पीक विमा कंपनीला बरीच कसरत करावी लागेल आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरीकडे त्याकडे डोळे लावून बसलेला आहे. परंतु शेतकरी बांधवांना माझं नम्र निवेदन आहे, यापुढे जे काही उर्वरित महसूल मंडळामध्ये पीक कापणी प्रयोग होणार आहेत त्याकडे मी सांगितलेल्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. पीक कापणी प्रयोग व्यवस्थित करून घेणं आता तूर्त तरी इतकंच आपल्या हातामध्ये आहे.